भारतीय शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली आहे. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलेला आहे. निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलाय. भारतीय शेअर मार्केटमधली ही मोठी घसरण म्हणावी लागेल. निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलेला आहे, तर सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलाय. तर भारतीय शेअर मार्केट हे अलीकडच्या दिवसामध्ये मोठी घसरण भारतीय शेअर मार्केटमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलेला आहे, तर सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलाय. गेल्या काही दिवसांपासून हा सेन्सेक्स कमीच होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. भारतीय शेअर मार्केटमध्ये देखील मोठी घसरण गेल्या काही दिवसांपासून होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सेन्सेक्स तीन हजार नऊशे अंकांनी घसरलेला आहे, तर निफ्टी एक हजार एकशे सेहेचाळीस अंकांनी कोसळलाय. शेअर बाजारामध्ये मोठी पडझड होतीये. दोन हजार पंचवीस मध्ये ही मोठी घसरण सुरुवातीपासूनच होत असल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून आपल्यासोबत अर्थतज्ञ विश्वास उटगी हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार विश्वासजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, नमस्कार. येतो आवाज.
हल्ली काही दिवस आपण पाहतोय शेअर मार्केटमध्ये घसरणच होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बाजारामध्ये, मार्केटमध्ये याचा कसा परिणाम होणार आहे?
ट्रम्प यांनी सत्ता सांभाळताच त्यांनी जे इलेक्शनमध्ये जे प्रॉमिसेस केले होते, म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी काही धोरणं जाहीर केली होती, ते आता अंमलात आणतायत.
जी हम्म
आणि त्याचा एक परिणाम म्हणून एकतर्फी अमेरिकेचा अध्यक्ष जगातल्या सर्वच देशांमध्ये भारतासकट आपलं म्हणणं, म्हणजे त्याला त्यांनी टॅरिफ असं म्हटलंय, टॅरिफ हा म्हणजे टॅक्स असतो किंवा उर्दूमध्ये त्याला जुर्माना म्हणतात, तो सर्व देशांवरती अमेरिकेत होणाऱ्या आयातीवरती एक जुर्माना, कर, टॅक्स लावतोय.
जी हम्म
आणि त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण जगभर व्यापार युद्ध सुरू झालेलं आहे आणि ते अमेरिकेच्या वतीने सुरू झालंय.
हम्म हम्म
त्याचा एक परिणाम म्हणून प्रत्येक देश आपापल्या पद्धतीने त्याचा प्रतिकार करतोय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जगभरचे बाजार कोसळत आहेत, कारण एक व्यापार युद्धामधून अनिश्चितता निर्माण झालेली आहे आणि ही अनिश्चितता प्रत्येक देशाच्या व्यापारामध्ये निर्माण झाली आहे.
जी
उदाहरणार्थ भारताचा डॉलरशी झालेला व्यवहार जो आहे त्याच्यामध्ये सत्याऐंशी रुपयाला एक डॉलर असं असताना जर अमेरिकेने भारतामध्ये सव्वीस टक्के एवढा टॅरिफ किंवा टॅक्स लावला आपल्या आयातीवरती, तर भारताची जी काही निर्यात अमेरिकेत होईल ती अत्यंत महागडी असेल.
हम्म हम्म
आणि अशा परिस्थितीत भारत देश हा संपूर्ण अर्थव्यवस्था ऑलरेडी कोसळत असताना ती पूर्णपणे कोसळायला या ट्रम्प नीतीचा परिणाम आहे. आणि म्हणून ज्या ज्या कंपन्या भारतामध्ये शेअर बाजारामध्ये लिस्टेड आहेत, त्या जागतिक कंपन्या असतील किंवा भारतीय कॉर्पोरेट्स असतील, यांचे शेअर्स आता कोण घेणार असा खरा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून शेअर विक्री करून फॉरेन इन्स्टिट्यूशन इन्व्हेस्टर्स पळून चाललेले आहेत. दर महिन्याला दहा दहा वीस वीस हजार कोटी रुपये बाजारातून ते विकतायत शेअर्स आणि ते शेअर गेल्या वर्षापर्यंत इथल्या मोठ्या संस्था म्हणजे बँका, एल I C हे विकत घ्यायच्या.
हम्म. हम्म.
आता ते विकत घ्यायला पण कोणी नाही म्हणून बाजार कोसळताना दिसतोय.
हम्म.
आणि विकत घेत असताना बँका किंवा एल I C यांच्याकडचा पैसा म्हणजे तुमचा माझा पैसा होता तो आता मातीत जातोय.
हम्म.
आणि शेअर बाजारामध्ये ज्यांनी गुंतवणूक केली आहे ते दहा कोटी मध्यमवर्गीय यांचा पण आता जो काही त्यांचं आकलन आहे ही पण मातीत चाललेली आहे. शेअर बाजार कोसळलं म्हणजे अर्थव्यवस्थेवरचं आत्ताचं एक मोठं संकट आहे. ते गेले दहा वर्ष अर्थव्यवस्था थोडीफार वरती आली होती, पण कोरोनानंतर ती पूर्णपणे कोसळली.
हम्म.
आणि आता ट्रम्प नीतीमुळे आता केवळ भारत नव्हे तर अनेक जगातल्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतोय आणि भारतावरती अत्यंत वाईट परिणाम होतोय.
हम्म.
आजचा जो बाजार कोसळलेला आहे तो सातत्याने गेले सहा महिने कोसळतोय आणि कदाचित यानंतर तो त्याचा बॉटम म्हणजे माझ्या दृष्टीने बॉटम म्हणजे त्याचा फॉर्टी फाय थाउजंड किंवा फिफ्टी थाउजंड सेन्सेक्स पर्यंत हा बाजार कोसळण्याची शक्यता आहे आणि तो दैनंदिन कोसळेल.
जी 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 विश्वासजी, याच अनुषंगाने मला आणखी एक प्रश्न थोडासा वेगळा विचारायचा, तो म्हणजे आता टेरिफचे जे काढलेलं आहे यांनी ट्रम्प यांनी, त्यानुसार आता शेअर मार्केटमध्ये तर घसरण होते, मात्र त्याच अनुषंगाने डॉलरच्या हिशोबात आपण बघतोय रुपयाची देखील फार घसरण होते आपल्या भारतीय रुपयाची, आणि भारतीय रुपयाला उभारी येण्यासाठी म्हणून आता कोणती पावलं उचलावी लागतील असं आपल्याला वाटतंय?
नाही, ही शक्यता नाही आता.
जी
त्याचं कारण डॉलरला तरी आत्ता पर्याय नाहीये.
जी
ब्रिक देशांनी करन्सी जी निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्याला ट्रम्पने सांगितलं खबरदार जर अशा तऱ्हेची करन्सी आली.
हम्म.
त्यामुळेच तर त्यांनी रशिया, चीन, साऊथ आफ्रिका, ब्राझील आणि भारत यांची जी ब्रिक्स मधून एक पर्यायी करन्सी निर्माण करण्याचा प्रयत्न होत होता डॉलरला, त्याला खीळ बसलेली आहे, कारण त्या त्या देशांवरती पण निर्बंध लागू झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
अशा वेळेस चीनने जर हा प्रयत्न केला पुन्हा एकदा तर मग चीनच्या गटामध्ये भारत जातो का असं म्हटलं तर त्याला एक दुसऱ्या एका वॉरचं स्वरूप येईल.
हम्म.
कारण डॉलर आता मजबूत आहे आणि शिवाय अमेरिकेची मिलिटरी ताकद पण मजबूत आहे.
हम्म.
चीनने असा जर प्रयत्न केला आशिया देशांमध्ये भारताला आणून की बाबा आपण पर्यायी हे करा, एवढी भारताची आता क्षमता नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि रुपया आणि डॉलरमध्ये ऑलरेडी सत्याऐंशी रुपये ही किंमत आहे.
जी.
याच्यानंतर रुपयाची पर्चेसिंग पॉवर ज्याला आपण म्हणतो म्हणजे वस्तू विकत घेण्याची क्षमता भारतीय जनतेमध्ये शिल्लक नसताना रुपया मजबूत होणं मला असं वाटतं की अशक्य गोष्ट आहे.
हम्म.
ते कुठल्याही पद्धतीने अशक्य गोष्ट आहे, कारण का भारतीय लोकांच्या हातात वस्तू विकत इथे उत्पादित झालेल्या वस्तू विकत घेण्याची क्षमता संपलेली आहे.
अगदीच.
ते आठ ते दहा हजारच फक्त पगार घेणारे शंभर कोटी लोक आहेत, म्हणून मी असं म्हणतोय.
जी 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 विश्वासजी, गेल्या सहा महिन्यात जसं आपण म्हणालात की शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण होतेच आहे, आपल्याला उभारी येताना दिसत नाहीये आणि याही पुढे ती अशीच होत राहील असाही आपण म्हटलंय. पण आपण पाहतोय की शेअर मार्केटमध्ये आता बराच बरीच लोक इन्व्हेस्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात.
आणि ही शेअर मार्केटमध्ये होणारी घसरण यामुळे काही लोकांनी आत्महत्या केल्याचं देखील आपण ऐकलेलं आहे. मग असं असताना आता या नागरिकांनी कोणती पावलं उचलायला पाहिजेत, कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला हवं किंवा करताना विचार करायला हवा?
मुळामध्ये सध्या शेअर बाजाराकडे डुंकून बघणं हे सुद्धा गुन्हेगारीचं लक्षण आहे.
जी.
सुशिक्षित सुशिक्षित बेकार लोकांना वाटतं की आपल्याला काम नाही, थोडाफार पैसा आहे तो इथे मार्केटमध्ये गुंतवा, शंभर रुपयाचे दोनशे होतील, हा समजच मूर्खपणाकडे जाणार आहे.
हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे शिकलेले पढीक पंडित जे आहेत यांचं शहाणपण आता काही कामाचं नाहीये.
हम्म.
एकोणीसशे तीस साली जगामध्ये जी मंदी आली, जी अमेरिकेतूनच सुरुवात झाली होती, तेव्हा सुद्धा त्या ठिकाणी तिथल्या अध्यक्षाने एक टॅरिफ लावला होता, त्यातून ती मंदी आली.
जी. हम्म.
आताही एक भाग आहे.
हम्म.
आता ट्रम्पने जे टॅरिफ लावलेलं आहे, म्हणजे जुर्माना किंवा कर लावलेला आहे, त्याचा परिणाम म्हणून जग तिथे पण मंदी येईल, तिथे पण त्यांना विरोध होतोय आणि जगभर पण मंदी येईल.
हम्म. हम्म.
आता या मंदीच्या काळामध्ये मार्केटमध्ये जाणं याच्यासारखा मूर्खपणा दुसरा कुठलाही नाहीये. ज्यांना करायचं असेल त्यांनी करावं, मातीच खातील ते लोक.
हम्म. अगदीच. धन्यवाद विश्वासजी, तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी.